ग्रामीण भागातील जनतेला पोस्टाच्या माध्यमातून अधिकाधिक बँकिंग सुविधा मिळाव्यात या उद्देशानं नया साल नया जोश ही मोहीम नुकतीच राबवण्यात आली. त्यात Kolhapur विभागानं एक लाख बेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव खाती उघडून दोनशे दोन पूर्णांक एक्कावन्न टक्के उद्दिष्ट पूर्ण केलं आणि महाराष्ट्र सर्कलमध्ये दुसरा क्रमांक मिळवला. पोस्ट विभागानं सुरू केलेल्या नया साल नया जोश मोहिमेत Kolhapur विभागानं तब्बल एक लाख बेचाळीस हजार पोस्ट खाती काढून महाराष्ट्र सर्कलमध्ये दुसरा क्रमांक पटकावला. या मोहिमेत इचलकरंजी, गडहिंग्लज, हसूर दुमाला शाखेनं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तर शनिवार पेठ पोस्टमास्तर सतीश जोशी, भेंडे गल्लीचे सब पोस्टमास्तर रुपाली पोवार यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. शिवाय महिला प्रधान एजंट श्रेणीमध्ये अनिता विभूते, धनश्री पाटील यांनी सर्वोत्कृष्ट कामगिरी केली. इचलकरंजी उपविभागात निलोफर शेख यांनी अव्वल कामगिरी केली.